नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन याकरिता महत्त्वपूर्ण बुकलिस्ट मित्रांनो आपण डिस्कशन करणार आहोत. जे विद्यार्थी मित्र 2026ची महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन प्रिपरेशन करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. 2026च्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपण बुक लिस्ट जे आहे त्याला आपण डिटेलमध्ये बघूया. बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 हा पूर्णतः जनरल पेपर असतो आणि यामध्ये युनिटचा जर आपण विचार केलेलं टोटल 10 युनिट आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दिलेली आहे आणि या 10 युनिट आपण कसं अभ्यास करायचं, त्यासाठी कोणतं संदर्भ ग्रंथ आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरेल हे आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. बघा काय असतं, कोणत्याही एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत असताना काही मूलभूत म्हणजे काही बेसिक बुक आपल्याकडे असावंच, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर 2026चं परीक्षा आपण टार्गेट करीत आहात तर या बुक नक्कीच आपल्याकडे असायला हवी, जेणेकरून 2026ची एक्झामिनेशनला आपण क्वालिफाय करू शकतो. सो बघा, सर्वप्रथम थोडा बुकलिस्ट आपण डिस्कशन करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं स्वरूप आपण समजून घेऊया. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं टोटल जे मार्क असतात, एकूण जे गुण आपण बघतो, टोटल 300 गुणांसाठी आपला हा पर्टिक्युलर एक्झामिनेशन होतं. यामधून एक PAPER-1 आहे. PAPER-1 करिता आपल्याला 1 तासाचा कालावधी दिलेला असतो. 50 यामध्ये क्वेश्चन्स असतात आणि 100 यामध्ये मार्क्स असतात. हा जनरल पेपर आहे. टोटल 10 युनिट मित्रांनो या पर्टिक्युलर PAPER-1 मध्ये दिलेले आहे. सेम PAPER-1 प्रमाणे पेपर 2 हा सेकंड पेपर असतो. पेपर 2 हा दुसरा पेपर आहे ज्यामध्ये आपलं PG आपलं झालेलं असतं किंवा आपण PGच्या सेकंड इयरला जरी आहो सो तरीही आपण अपेरिंग आहो हे पर्टिक्युलर एक्झामिनेशन देण्यासाठी. सो पेपर 2 हा सब्जेक्टिव्ह आहे. समजा कोणाचा इतिहास असेल, अर्थशास्त्र, कॉमर्स असेल, मॅनेजमेंट असेल, म्हणजे जे काही आपलं PGचा सब्जेक्ट आहे त्या विषयातून आपण सेकंड पेपर जे आहे ते देत असतो. सो यामध्ये 100 आपल्याला दिसून येईल क्वेश्चन्स असतात आणि 200 मार्क्ससाठी आपल्याला पर्टिक्युलर जे पेपर आहे तो दिसून येतो. 200 गुण आपल्याला यामध्ये दिसून. ओव्हरऑल 300 गुणांचं हे एक्झामिनेशन आहे. आताच आपण बघितलेली आहे 40वी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 15 जून 2025ला झालेली आहे.
सो यानंतर नेक्स्ट 2026चे एक्झामिनेशन आपल्याला पाहायला मिळेल आणि ह्या एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात तर हे बेसिक इन्फॉर्मेशन आपल्या पर्टिक्युलर परीक्षेसंबंधित आपल्याला माहिती असावी. मित्रांनो, यामध्ये 10 युनिट आहे. जनरल पेपरचं जर आपण विचार केलेलं, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं PAPER-1 हा अनिवार्य स्वरूपाचा पेपर आहे. सगळ्याच विद्यार्थी मित्रांना हा पेपर जो आहे तो द्यावा लागतं. यामध्ये युनिट्स बघा कशा प्रकारे दिलेले आहे. युनिट 1 आहे टीचिंग ॲप्टिट्यूड, अध्यापन अभियोग्यता 10 गुणांसाठी. रिसर्च ॲप्टिट्यूड हा सुद्धा घटक 10 युनिटसाठी 10 मार्कांसाठी आहे. कम्प्रेहेन्शन यामध्ये 5 पर्टिक्युलर क्वेश्चन असतात 10 गुणांसाठी. म्हणजे एक पॅराग्राफ दिलेला असतो आणि त्या पॅराग्राफच्या आधारे आपल्याला 5 प्रश्नांची उत्तरे सोडवावी लागतात. यानंतर आहे कम्युनिकेशन, संदेशवहन किंवा संप्रेषण याला आपण म्हणतो. 10 गुणांसाठी ही युनिट विचारली जातं. यानंतर मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड हा सुद्धा 10 मार्कसाठी आहे. Then तर्कशास्त्रीय युक्तिवाद 10 मार्क आणि माहिती विश्लेषण किंवा डाटा इंटरप्रिटेशन याला आपण म्हणतो. सो ओव्हरऑल जर इथे विचार केलं, हे संपूर्णतः हा 30 मार्काचा जो भाग आहे हा पूर्णतः गणितांवर आधारित आहे. मॅथ्स अँड रिझनिंगचा हा पार्ट आहे. कशाचं? मॅथ्स अँड रिझनिंगचा मित्रांनो हा पार्ट आहे. यानंतर ICTचा घटक आहे 10 मार्कासाठी, पर्यावरण 10 मार्क आणि हायर एज्युकेशन 10 मार्क, अशा प्रकारचं एकूण 100 गुणांसाठी PAPER-1 विचारलं जातं. सो या पेपर 1चं प्रिपरेशन करण्यासाठी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर 1चं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर्स आहे. म्हणजे आज जरी तुम्ही या पर्टिक्युलर कोर्सला जॉईन केलं तरीही आपली एक्झाम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत याची व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. लाईव्ह सेशन जर मित्रांनो आपण मिस केलेलं रिकॉर्डेड फॉर्ममध्ये आपण बघू शकता. रेकॉर्डेड व्यतिरिक्त कंप्लीट म्हणजे विविध बुक्स आपण रेफर करण्याऐवजी कंप्लीट नोट्स अपडेटेड स्वरूपाचे टॉपिक त्यामध्ये ॲड केलेले आपल्याला दिसून येतं. प्रॅक्टिसकरिता युनिट आणि टॉपिक वाईज MCQs आहे. आपल्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट सिरीज 50 टेस्ट यामध्ये आपल्याला प्रोव्हाइड केले जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं लास्ट 10 वर्षाचे आपल्याला PYQ provide केले जातात. आणि याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पर्टिक्युलर एक्झामिनेशन आपण टार्गेट कसं करायचं, यासाठी काय पर्टिक्युलर नियोजन आपलं असावं, एक्झामिनेशन प्रिपरेशन संबंधित कंप्लीट गायडन्स आपल्याला या कंप्लीट कोर्समध्ये अवेलेबल आहे. सो बघा, या कंप्लीट कोर्सची फीस जी आहे 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. महाराष्ट्र सेट पेपर 1साठी 1 ऑगस्टपासून आपली बॅच सुरू होत आहे. सो या बॅचला जॉईन करण्यासाठी बघा हे नंबर्स आहे, यांवर आपण कॉन्टॅक्ट करा.
Paper 1 प्रमाणे मित्रांनो पेपर 2 देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. सो पेपर 2चे सुद्धा बॅचेस 1 ऑगस्टपासून सुरू होत आहे. 1 ऑगस्टपासून बॅच सुरू होत आहे. पेपर 2ची व्हॅलिडिटी 1 इयर राहणार आहे यामध्ये सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं पेपर 1 जो आहे फ्री ऑफ कॉस्ट यामध्ये असेल. यातून काय होईल, पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचं जे आहे आपलं प्रिपरेशन जे आहे ते होणार. सो पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, इतिहास, इकॉनॉमिक्स, मराठी, इंग्रजी आणि केमिस्ट्रीचे कोर्सेस अवेलेबल आहे. कोर्स फीज 12,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with paper 1 available आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्या. सो एक्झामिनेशनसाठी 2-3 गोष्टी लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं याचं सिलेबस काढा. पेपर 1चं कंप्लीट सिलेबस आपल्याजवळ असावं. सेकंडली क्वेश्चन पेपर आपल्याजवळ असणं आवश्यक आहे, कारण प्रिव्हियस इयरमध्ये कशा प्रकारचं प्रश्न विचारण्यात आलेलं, एक्झामिनेशनचं लेवल काय आहे हे जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर PYQs आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचे ठरतात. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं घटक म्हणजे बुकलिस्ट. पेपर 1 विषयी आपण जनरली बोलत आहोत तर पेपर 1च्या बुकलिस्ट संदर्भात बघा, KVS मदानचं आपण बुक यूज करू शकतो जर आपण इंग्लिश रेफर करीत आहोत तर. मराठीमध्ये डॉक्टर ब्रिजमोहन दाहिमा यांचं बुक आहे, छानपैकी हा बुक आहे जर मराठी लँग्वेज आपण रेफर करत आहात तर. किंवा मग डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं बुक आहे, हे सुद्धा आपण रेफर करू शकता. जनरली याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या नोटसुद्धा मित्रांनो आपण प्रेफर केलेलं तरीही सफिशियंट आहे पर्टिक्युलर एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी. यासोबतच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन 2026चं प्रिपरेशन करीत आहात, सो यासाठी पेपर 1 जो आहे याची बॅच आपण सुरू करीत आहोत. सो पेपर 1ची आपली बॅच सुरू होत आहे 1 ऑगस्टपासून. याला जॉईन करू शकता. बघा हे नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच आपण कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला मदत होईल. आणि आतापासूनच जर अभ्यासाला लागलेलो तर नंतर आपल्याला खूप जास्त प्रॉब्लेम एक्झामिनेशन संबंधात नसेल, आपला संपूर्ण अभ्यास जे आहे ते झालेला असेल. सो व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.